नमस्कार सर.
हा, नमस्कार.
आता आपला हा वांग्याचा प्लॉट आहे, किती एकरचा प्लॉट आहे?
हा 1.25 एकराचा प्लॉट आहे.
किती दिवस झाले वांगे प्लॉटला?
3 महिने झाले.
काय वापरले तुम्ही ह्याला?
SCT वैदिकचा वापर केलाय. अनुभव म्हणजे क्वालिटी निघाली मालाला. आता सध्याला मार्केटमध्ये टॉप मध्ये आहे माल. ही स्वतःच म्हणजे धरलेलं बी आहे आपलं. गेल्या वर्षी आपण जी वांग लावलो त्याला सुद्धा वैदिकचा वापर केला होता. निरोगी वांग धरलं आणि त्या वांग्यामुळं पीक निरोगीच निघालं. पूर्वी बिया काढून ठेवायची किंवा आपलं पीक धरण्यासाठी आधीच बियाची व्यवस्था करत होती.
हा, तसं तुम्ही केलं वांग्यामध्ये?
वांग्यामध्ये केले. फरक तर म्हणलं तर पडेल्या बाजूला आपण नर्सरीतली 1200 रोपं लावलेली, त्याच्यामध्ये तफावत दिसती या.
पूर्ण कुठे जरी आपण बघितलं एक समान वाढ आहे, बरोबर का?
हा, एक समान वाढ.
म्हणजे तुमच्या छाती लेवलला पूर्ण प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
आता मार्केटमध्ये कसं जाते वांग तुमचं?
मार्केटला एक नंबरलाच मार्केटमध्ये जातो. विकणारे असतात का नाही, ते म्हणते ते आमचं दुपारपर्यंतच वांग एकूण जर मोकळं होऊ जात.
हातामध्ये वांग बघतो एकदम फ्रेश आहे. त्याचा डेट केवढा आहे बघा ना.
हा, देठ सगळं मार्केटला ह्या देटाला तर महत्व आहे ना.
डेट एवढा कधी पाहिलाच नाही मी तरी.
जेवढा लांबडा देठ असेल तेवढंच मागणी जादा आहे ह्या.
आणि इथं आपण बघू शकतो फुलं पण लागलेत, सेटिंग पण चालू आहे, बरोबर? तुम्ही आता कधीपासून वापरता ह्याच्यामध्ये?
जसं आपल्याला इथं उपलब्ध आहे 17 पासून हे जी आपण आपल्या शेतामध्ये प्रत्येक ह्याला प्रत्येक पिकामध्ये आहे का नाही वापर करायचा असते.
बरोबर.
काळाची गरज आहे. पहिलं सुरुवातीला कर्ब होता त्यावेळेस उत्पन्न मी वाटत होतं आयला ही रासायनिकमुळं उत्पन्न निघालं.
बरोबर हा.
आता काय होतं, टाकलं तरी पाहिजे असं उत्पन्न निघत नाही.
बरोबर, म्हणजे काय झालं, सेंद्रिय कर्ब कमी झाला बरोबर.
आणि रोगाचं प्रमाण वाढत चाललं. तसली काही समस्या नाही आपल्याला तरी.
धन्यवाद सर.